भारतानं विश्वचषक जिंकला, 13 वर्षाचा दुष्काळ संपला. भारतीय संघानं T20 विश्वचषकावर आपलं नाव कोरलंय. भारतानं दक्षिण आफ्रिकेला 7 धावांनी पराभूत केलंय. भारताच्या या विजयाचा देशभरात जल्लोष करण्यात येतोय. दरम्यान शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड शहरात मध्यरात्री संपूर्ण गाव रस्त्यावर उतरून प्रचंड आतषबाजी करून गुलालाची उधळण करत डॉल्बी आणि ढोल ताशा आणि दुचाकी रॅली काढून हातात तिरंगा घेऊन प्रचंड जल्लोष करून टीम इंडियाचं अभिनंदन केलं. सूर्यकुमार यादवनं अखेरच्या षटकात पकडलेल्या डेव्हिड मिलरच्या झेलच्या जोरावर भारतानं T20 world cup जिंकलाय. मिलर हा भारताच्या विजयातील मोठा अडसर होता, पण हार्दिकच्या गोलंदाजीवर तो बाद झाला आणि भारताच्या बाजूनं सामना झुकला. भारताने यावेळी 13 वर्षाचा दुष्काळ संपवला, कारण भारताने यापूर्वी वर्ल्ड कप 2011 साली जिंकला होता. विराट कोहलीच्या अर्धशतकाच्या जोरावर भारताने 176 धावांची मजल मारली होती. भारताने गोलंदाजीची दमदार सुरुवात करत दक्षिण आफ्रिकेची 2 बाद 12 अशी अवस्था केली होती. पण त्यानंतर दक्षिण आफ्रिकेच्या फलंदाजांनी दमदार फलंदाजी करत विजयाच्या आशा पल्लवित केल्या होत्या. पण अखेरच्या षटकात जेव्हा मिलर बाद झाला त्यानंतर भारताने 7 धावांनी हा सामना जिंकला. सूर्यकुमार यादवचा अखेरच्या षटकातील झेल आणि जसप्रीत बुमराहच्या गोलंदाजीच्या जोरावर भारतीय संघ T20 champion ठरलाय. दरम्यान भारतीय संघाच्या विजयानंतर कुरुंदवाड शहरात आनंदाला उधाण आलंय. नागरिकांनी रस्त्यावर उतरून विश्वचषक विजयाचा आनंद साजरा केला. यावेळी कुरुंदवाड येथील नगरपालिका चौक, ईगल चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सन्मित्र चौक, माळवाघ, भैरववाडी यासह शहरातील सर्वच भागात नागरिक रस्त्यावर उतरून फटाक्याची आतषबाजी करून ढोल ताशा डॉल्बी लावून भर चौकात प्रचंड जल्लोष करत आनंद साजरा केला. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.